विघ्नहर्ता गणेशाला वंदन करून वहागाव येथे रविवारी श्री गणेश, विठ्ठल रुक्माई, संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज आणि संकटमोचक हनुमान यांच्या मूर्तींची पुनर्प्रतिष्ठापना मनोभावे करण्यात आली. यावेळी होम हवन, मंत्रोच्चार व धार्मिक विधी करण्यात आले. ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषात विठ्ठल रुक्माई, ज्ञानदेव आणि तुकाराम महाराज यांची प्रतिष्ठापना करण्यात आली. तर जय राम श्रीराम जय जय रामच्या जयघोषात संकटमोचक हनुमानजींची प्रतिष्ठापना करण्यात आली. ही प्रतिष्ठापना सुरू असताना वरुण राजाचा जलाभिषेक झाला. यावेळी सुवासिनी व माहेरवाशींना पूजेचा मान देण्यात आला. तर वहागाव व पंचक्रोशीतील आबालवृद्ध सोहळ्याला यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाआरती करून व महाप्रसाद वाटप करून हा सोहळा न भूतो न भविष्यती असा उत्साहात पार पडला.
स्वाहा. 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 विशालाय नमः स्वाहा. प्राणवायवे नमः स्वाहा. सत्याय नमः स्वाहा. स्वाहा. सिद्धे नमः स्वाहा. सिद्धमावाहयामि. पर्जन्याय नमः स्वाहा. जयंताय नमः स्वाहा. पुरुषाय नमः स्वाहा. सत्याय नमः स्वाहा. वर्षाय नमः स्वाहा. आकाशाय नमः स्वाहा. वायवे नमः स्वाहा.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम तुकाराम बोला.
उभे राहा दोघं.
जोडी जोडीने उभं राहायचं दोघांनी. तिकडे दोन जोडी तिकडे राहायच्या, दोन जोडी इथं राहायच्या.
आणि एक जोडी झालं का? ओम पूर्णमिदं पूर्णमदः पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णादाय पूर्णमेवावशिष्यते. पूर्णाहुति देवता नमः स्वाहा. होता सगळं. बस, ठेवा, जावा, चला आरतीला.
जय JayShriRam, जय JayShriRam. फुलं वगैरे वा, हार घाल की, तोड हार, थोडं लांब. हा बेस्ट.